नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. हा व्हिडिओ खास कवींसाठी. कवी श्रेष्ठ कुसुमाग्रजांच्या नगरीत गोदेच्या काठावर महाराष्ट्र राज्य संस्कृती मंडळ आणि Sahityakana फाउंडेशन नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य राज्यस्तरीय Sahityakana Sammelan पंचवीस आयोजित करण्यात आलं आहे. भव्य राज्यस्तरीय Sahityakana Sammelan पंचवीस यासाठी महाराष्ट्रातील सर्व कवींना आमंत्रित केलेलं आहे. आता नाव नोंदणी करण्यासाठी काही नियम आणि अटी आहेत, ते ऐका. पहिली अट, पहिला नियम, कविता सादरी करण्याची वेळ तीन मिनिटांची असेल. म्हणजे आपल्याला आपली कविता तीन मिनिटात सादर करायची आहे. कवीची कविता स्वलिखित व marathi असावी. आपण स्वतः लिहिलेली कविता मराठीत आपण स्वतः लिहिलेली कविताच आपल्याला सादर करायची आहे. नाव नोंदणी केलेल्या कवीला कवी संमेलनाच्या दिवशी सकाळी आठ ते नऊ या वेळात उपस्थित राहून कुपन घ्यायचं आहे. कुपन घेतलेल्या कविता सादर करण्यात येतील. म्हणजे ज्या दिवशी काव्य Sammelan आहे त्या दिवशी आपल्याला सकाळी आठ ते नऊ या वेळात तिथे जायचं आणि कुपन घ्यायचं. कुपन दाखवल्यानंतर मग आपल्याला कविता सादर करण्यात येणार आहे. कवी संमेलनासाठी कुठलंही शुल्क नाही, म्हणजे कवी Sammelan पूर्ण निशुल्क आहे. प्रत्येक कवीला चहा, नाश्ता आणि जेवणाची सोय केली आहे. हे पण महत्त्वाचं आहे, कारण सकाळी आठला पण जर जायचं म्हटलं तर खाण्यापिण्याचाही प्रॉब्लेम येतो. तर आपण एक तर आपल्याला सकाळी तिथे जायचं आहे कवी संमेलनाच्या दिवशी आठ ते नऊ मध्ये आपल्याला उपस्थित राहून कुपन घ्यायचं आहे. कुपन घेतलेल्या कविता कुपन दाखवल्यानंतर आपल्याला कविता सादर करता येणार आहे. निशुल्क आहे कवी Sammelan आणि आपल्याला म्हणजे प्रत्येक कवीला चहा, नाश्ता आणि जेवणाची सोय देखील त्यांनी केलेली आहे. कवी Sammelan हे खुलं कवी Sammelan आहे, म्हणजे सगळ्यांसाठी ओपन आहे, सगळ्यांसाठी खुलं आहे. तरी अनुक्रमे एकवीसशे रुपये, पंधराशे रुपये आणि एक हजार रुपये असे तीन क्रमांक आणि पाचशे रुपयांचे दोन उत्तेजनार्थ असे पाच रोख रकमेचे बक्षिसं दिले जाणार आहेत. हे खूप महत्त्वाचं आहे. बक्षीस यांचे पुरस्कार राशी पण घवघवीत आहे. एकवीसशे रुपये, पंधराशे रुपये, हजार रुपयाचे तीन आणि नंतर पाचशे पाचशेचे दोन असे दोन असे पाच बक्षिसं देणार आहेत आणि सन्मान चिन्ह देखील देणार आहे. तर हे पुरस्कार आणि सन्मान चिन्ह देऊन गौरव केला जाणार आहे. काव्य संमेलनामध्ये सहभागी होण्यासाठी त्यांनी एक लिंक दिली आहे. ती लिंक या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. कॉमेंट बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून आपल्याला या कवी संमेलनासाठी नोंदणी करण्या करता येईल. कवी Sammelan निशुल्क आहे आणि कुठे आहे तर नाशिक येथे आहे. कवी Sammelan हे नाशिक येथे होणार आहे. कवी Sammelan केव्हा आहे तर नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या तारखेला रविवार आहे. तर नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता हे कवी Sammelan नाशिक येथे होणार आहे. कुठे होणार आहे याचा पूर्ण पत्ता या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर ही माहिती आहे आणि अधिक माहितीसाठी काही संपर्क क्रमांक दिलेले आहेत, तर ते देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. पुष्कळदा बऱ्याच जणांना डिस्क्रिप्शन बॉक्स कळत नाही आणि कॉमेंट बॉक्स देखील काहीतरी त्यांच्यात कन्फ्युजन होतं. डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणजे या व्हिडिओच्या खाली मोर, तीन टिंब आणि मोर असं लिहिलंय, M O R E more, त्याच्यावर क्लिक केलं की आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्स दिसेल. त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या व्हिडिओ संदर्भात काही माहिती असते. कॉमेंट बॉक्स ही व्हिडिओच्या खाली कॉमेंट बॉक्स असं लिहिलेलंच असतं, त्याच्यात आपण आपल्या कॉमेंट्स पोस्ट करू शकतो. याच्यात मी, तुम्ही कोणीही पोस्ट करू शकतं, पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये फक्त जो व्हिडिओचा पोस्ट करता आहे तोच पोस्ट करू शकतो. तर हा डिस्क्रिप्शन बॉक्स आणि कॉमेंट बॉक्समधला फरक आहे. हा एका व्हिडिओत देखील सविस्तर सांगितला आहे. जर आपल्याला काही अडचण असेल तर आपण चॅनलमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्स, कॉमेंट बॉक्स असा व्हिडिओ सर्च करून पाहू शकता. तर नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रविवार रोजी रविवारी सकाळी सौ नऊ वाजता कवी Sammelan आहे. हे भव्य राज्यस्तरीय कवी Sammelan आहे, खुलं कवी Sammelan आहे. तीन मिनिटात आपल्याला आपली कविता सादर करायची आहे. स्वलिखित आणि मराठीतील कविता सादर करायची आहे. नाव नोंदणी आपल्याला या कॉमेंट बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून नाव नोंदणी करायची आहे. दहा कवी संमेलनाच्या दिवशी आठ ते नऊ वाजता सकाळी जायचं, कुपन घ्यायचं. कुपन दाखवल्यावर आपल्याला तिथे कविता सादर करण्यात येणार आहेत. कविता खुला, कवी Sammelan खुला असूनही त्याच्यात तीन पाच एकूण पुरस्कार दिले जाणार आहेत आणि सन्मानचिन्ह देखील दिले जाणार आहे. अधिक माहितीसाठी आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पहा, माहिती दिलेली आहे. तर खूप छान संधी आहे, ही खूपच चांगली संधी आहे. बक्षीसही चांगले आहेत आणि खुलं काव्य Sammelan आहे. याच्यात अंतिम मुदत अशी काही दिलेली नाही आहे. तरी काही शंका किंवा प्रश्न असतील तर ते संपर्क क्रमांक जे दिलेत त्यावर फोन करून आपण विचारू शकता. तर सर्वांना खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.